एखाद्या प्राण्याच्या मनात कधी कोणती गोष्ट येईल आणि त्याचा त्रास नागरिकांना होईल हे आपण सांगू शकत नाही. असाच प्रकार गुरुवारी इचलकरंजीमध्ये सकाळी पाहायला मिळाला. नेहमीच वर्दळ असलेला कोल्हापूर रोडवरील एस एस सी कॉलेजजवळ हा प्रकार घडला. यावेळी घडले असे की गुरुवारी सकाळी पावणे नऊ वाजता ए एस सी कॉलेजजवळच्या दुकानामध्ये काही वस्तू खरेदी करण्यासाठी एक व्यक्ती आली. दुकानाच्या दारासमोर मोटरसायकल लावून ती दुकानात तशीच गेली. जाताना मोटरसायकलला चावी तशीच राहिली. तेथे एक माकड आले आणि त्याने ती चावी काढून घेऊन तो छपरावर जाऊन बसला. हे ज्यांनी पाहिले ते सर्वजण आश्चर्यचकित झाले आणि त्यांनी त्या व्यक्तीला सांगितले की तुमच्या गाडीची चावी माकड घेऊन गेलेला आहे. असे एकदम सांगत सर्वजण ओरडा आणि दंगा करायला सुरू केले. हे ऐकताच त्या गाडी मालकाने स्वतःच्या डोक्याला हात लावला. त्या माकडाने चावी खाली टाकावी म्हणून अनेकांनी प्रयत्न केले. शेवटी बसलेल्या प्रत्यक्षदर्शी भाजी विक्रेत्याकडून काकडी घेऊन माकडाकडे फेकली. नंतर गाजरही तसेच दिले. तरीही चावी खाली काही टाकली नाही. खाली गर्दी असून देखील ते माकड निम्म्यावर येऊन फळीवर बसले. दहा मिनिटांनंतर ते गाडीजवळ चा चावी टाकून रस्त्याच्या पलीकडे रिक्षावरती जाऊन बसले. सर्वांनी त्या माकडाला हटकले, पण तेथून ते काय हलायला तयार नाही. मग रिक्षा चालकाने त्याला दुकानामधील जाऊन खाऊ दिला. दाबात बसून तो त्याने खाल्ला, पण माकड काही केल्या रिक्षावरून हलायला तयार नाही. शेवटी त्या रिक्षासाठी एक कस्टमर आल्यानंतर त्या रिक्षावाल्याने शेवटी रिक्षा चालू केली. रिक्षा सुरू होताच माकडाने रिक्षावरून उडी मारून झाडावर जाऊन बसले. पण त्या परिसरामध्ये जमलेल्या सर्व नागरिकांना ही गंमत पाहताना खूपच आनंद झाला.